तर Jayant Patil यांनी कार्यकर्त्यांना पत्र लिहिलेलं आहे. नवीन वर्षानिमित्त आमदार Jayant Patil यांनी हे पत्र लिहिलंय. प्रत्येक समाजाची लढाई लढण्यासाठी एकत्र या असं जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर हा आपल्या पक्षाचा DNA आहे. पवार साहेबांचा कार्यकर्ता लढणारा आहे, रडणारा नाही असं जयंत पाटलांनी या पत्रामध्ये नमूद केलंय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, जयंत पाटलांनी आवाहन केलंय, कार्यकर्त्यांना उभारी देण्याचा प्रयत्न केलाय.
विधानसभेच्या निकालानंतर अतिशय नैराश्याचं वातावरण शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये पडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी 9 वर्षाच्या निमित्तानं सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सार्वजनिक एक पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर हे आपला DNA आहे असं आवर्जून सांगितलेलं आहे आणि पवार साहेबांचा कार्यकर्ता लढणारा आहे तर रडणारा नाही या असंही उल्लेख मुद्दामून केल्याचं दिसून येतं. कारण की गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक पदाधिकारी हे शरद पवारांच्या पार्टीचं सोडून अजित पवारांकडे जातील असा एक जोरदार चर्चा आहे आणि अजित पवारांकडनं सुद्धा तशा स्वरूपाची काही फिल्डिंग लावली जाते. अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना उत्साहानं त्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न करण्याच्या दृष्टिकोनातून Jayant Patil यांचं हे पत्र असल्याचं म्हटलं जातंय. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर प्रत्येक समाजाची लढाई लढण्यासाठी एकत्र या असं म्हटलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवत सगळ्यांनी एकसंध होत लढूयात असा संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.